आणि सरळ सरळ प्रश्न आहे सर, वरिष्ठांना माहिती एक दिल्या जात आहे आणि खालचे कर्मचारी वेगळं करत आहे आणि सगळी मिली बघत आहे. ग्रामसेवक असेल, सरपंच असेल, तुमच्या खालचे कर्मचारी असतील, सगळ्यांचीही मिली बघत आहे याच्यामध्ये. स्थानिक पातळीला कोणी याच्यामध्ये कारवाई करायला समोर नाही आणि त्याचे पूर्ण तुमच्याकडे त्याचे अहवाल सुद्धा सादर झालेले आहेत त्या प्रकरणाचे. आणि मागासवर्ग आयोगानं सुद्धा अॅट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा दाखल करा म्हणून आपल्याला आदेशित केलेले आहे.
आदेश नाही.
ते सुद्धा आहे त्याच्यामध्ये आदेश.
अहवाल मागवलाय.
अहवाल द्यायला का टाळाटाळ करतात?
अहवाल देतोय ना.
दोन वेळेस पत्र दिलेले आहे. म्हणजे आता बोलायचं कोणाला आम्हाला तेच कळत नाही.
आताच दिलंय.
सीओ मॅडमकडे दिलं, सीओ मॅडम म्हणतात तुम्हाला भेटा, तुमच्याकडे दिलं, तुम्ही म्हणतात अहवालाचा विषय झाला.
उद्या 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 अहवाल जातो.
आता प्रश्न असा व्हायला की सगळे कागदोपत्री पुरावे आहेत, संबंधित व्यक्ती मागासवर्गीय आहे आणि तिथं काय चालते त्या डोंगरखड्यामध्ये सगळं आहे म्हणून.
त्याच्यात एक गुन्हे दाखल करा म्हणून दोषी असल्याचे निदर्शन झाले आणि मग ते त्याच्यानुसार कारवाई सुरू आहे ना.
नाही, आमचा नाही, तुमचा आहे ना. तो तुमचा आहे, तो तुमचा आहे आणि त्यांची ही तक्रार दिलेली आहे. तो जो अहवाल आपल्याकडे दाखल झाला ना,
हे झालं सरपंचाची सुनावणी आपले गुटे साहेब
हो, 39 एक पाठवलं आपण कमिशनरला.
पाठवला आपण. कोणाला पाठवलं? कमिशनर साहेबाला पाठवलं. ते आदेश दिला की परत सुनावणी सुरू होते. ग्रामसेवकाचा आपण काय केलं?
पहिले ते घुग्याची आपण डीई लावलेली आहे.
1 ते 4 झाले ना. आता डीए
अहो ते यायलेत का दादा? मागच्या वेळेस सुद्धा दादा आलते का ते?
आणि डीए मध्ये जर सिद्ध झालं शिक्षा होतेच
हा, उपस्थित होते का मागच्या वेळेस ते?
कोण?
त्याला.
ते ग्रामसेवक?
ग्रामसेवक आता हे लोखंडे आहे, याच्या
हा,
लोखंडे आहेत.
काळात आधीचं जे आहे ना घुगे, त्याची डीई लावलेली आहे आपण.
ते इथनं दोन.
लावलेले आहे ना.
मग त्याच्यावर कारवाई झाली का समोर?
आता हे ग्रामसेवकाला पैसे दिले नाही म्हणून हे प्रकार
डी म्हणजे विभागीय चौकशी
डीए मध्ये सिद्ध झालं, आता सुनावणी
झाले सर.
विभागीय औरंगाबादला असते.
सुरू आहे, त्याच्यात सिद्ध झालं ते शिक्षा होतेच.
बर, ते आता सुद्धा साहेब ते चौथी सुद्धा निविदा सध्या करायच्या प्रयत्नात आहेत.
ओपन केलेली
तिसऱ्या निविदेच्या वेळेस आपल्या कार्यालयामधूनच आदेश होते, दादांना माहिती आहे कुठे बोलला सगळं.
शिव मॅडमने सांगितलं की
दादा आपण आदेश काढले होते की बा तिसऱ्या कोणती कारवाई करू नका.
हो, दिले होते ना आपण ते. मग आपण आता त्याच्यानंतर
ते झाल्याच्या नंतर सुद्धा एस्टिमेट तयार झालं, ते केल्याच्या नंतर सुद्धा एस्टिमेट तयार केलं साहेब.
नागरिक सुविधेतच ना 44 लाखाचा.
नागरिक सुविधा एवढं घेता येत नाही
44 लाखाचं ते
त्याच्यानंतर तिसरा टेंडर
सर.
हे तिसरं आणि हे चौथं याचे
झालाय.
तिसऱ्यामध्ये गैरव्यवहार केलाय सर.
तिसऱ्यामध्ये लाईन टाकली होती, नाही सांगतो ना, तिसऱ्यामध्ये जोपर्यंत कारवाई होणार नाही तोपर्यंत समोर प्रोसेस करू नका म्हणून आपले आदेश आहेत.
याचं म्हणजे तिसऱ्यामध्ये हे झालेलं आहे ते
त्याची परत तुम्ही आम्हाला पण दिलेली आहे.
आपण पत्र दिलं
ते दिल्याच्या नंतर चौथं टेंडर कसं लागते आणि एस्टिमेट सुद्धा ओपन कसं करतात?
ओपन केलं, वर्क ऑर्डर सुद्धा गेलेली, वर्क ऑर्डर सुद्धा गेलेली त्याची.
बरं, तुमचं काय होणारच राहिलं ना असा विषय झाला साहेब. तिसऱ्या याच्यामध्ये तुम्हीच आम्हाला आदेश देता की समोर कारवाई याच्यामध्ये कोणती कारवाई करू नका, चौथं टेंडर लागते, मग आम्ही काय त्याच्यामध्ये अर्थ पकडायचा?
त्या तिसऱ्या आणि चौथ्यासाठीच आपण ते पत्र दिलं सर.
महत्वाचा विषय आहे ना.
आज अहवाल मागवला ते आपण.
नागरिक सुविधेमध्ये सर 44 लाखाचा रस्ता घेताच येत नाही. 44 लाखाचा घेतला कसा, एक मोठा प्रश्न आहे.
आता मंजूर केला कसा?
हा, तेच मग याच्यामध्ये काय म्हणलं, सगळे अधिकारी सुद्धा याच्यात मॅनेज आहेत. अधिकारी सुद्धा त्यांच्याशिवाय काहीच होत नाही.
नाही आहेतच.
पंचायत समिती झाली, पंचायत विभाग.
ते ऐकून